आषाढी यात्रेनिमित्त होणारा प्लास्टिकचा कचऱ्याचे प्रक्रिया करण्यासाठी गोपाळपूर ग्रामपंचायतीने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत प्लास्टिक बाटल्यांचे लहान तुकडे करणारी मशीन बसवली आहे. या मशीनचा शुभारंभ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आला. या मशीनमध्ये प्लास्टिक बाटल्या टाकून चाचणी घेण्यात आली. या प्रसंगी गटविकास अधिकारी सुशील संसारे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, सरपंच पुष्पा राजेंद्र बनसोडे, उपसरपंच लक्ष्मण लेंगरे, ग्रामपंचायत अधिकारी ज्योती पाटील, सदस्य विलास मस्के, उज्ज्वला बनसोडे, मनीषा आजबे, विक्रम कसबे, सविता आजबे, कमलाक्षी गुरव, उदय पवार, गोदाबाई सूर्यवंशी, राहुल माने, विठ्ठल पडवळे, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी ग्रामपंचायतीमधील केलेल्या वैद्यकीय सुविधा केंद्र तसेच हिरकणी कक्षाची देखील पाहणी केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.